नमस्ते, मी सोनल गोडबोले. तुम्ही मला वेगवेगळ्या रूपात पाहता नेहमी. मी खूप वेगवेगळ्या विषयांवर लिहिते, बोलते. मग अध्यात्म असेल, लैंगिकता असेल किंवा काउन्सिलर म्हणून काम करत असते, ॲनिमल कम्युनिकेटर आहे, ॲक्टिंग करत होते गेले अनेक वर्ष, आता 10 पुस्तकं प्रकाशित आहेत. हे सगळं पाहताना अनेकांच्या मनात अनेक प्रश्न उद्भवत असतील. मग हिची लाईफस्टाईल कशी असेल, हिच्याकडे कुठल्या पद्धतीची मोठी, किती मोठी गाडी असेल, किंवा ही किती मोठ्या घरात राहत असेल, किंवा ही कुठून आली असेल, हिच्याकडे काय काय असू शकेल, असं सगळ्या जणांना अनेक प्रश्न असतील. आणि हे प्रश्न पडणं अगदीच साहजिक आहे. पण या सगळ्या प्रश्नांना मी दुजोरा देत आले कायम. म्हणजेच काय, तर मी जे सगळं काम करत असते, म्हणजे उदाहरणार्थ आता जेव्हा लोकं काम करतात तेव्हा कुठली तरी इन्व्हेस्टमेंटसाठी काम करतात, मग आपल्या फॅमिलीसाठी असतील, स्वतःसाठी असेल, मग गाडी असेल, बंगला असेल, अनेक स्वप्न असतात. माझी कधीही कुठली स्वप्न नव्हती, नाहीत आणि नसणारही आहेत. म्हणजेच काय, तर ना माझ्याकडे कुठलं SIP, ना म्युच्युअल फंड, ना PPF account, ना माझं स्वतःचं बँकेतलं अकाउंट, ना माझ्या नावावर घर, ना माझी कुठली टू व्हीलर, ना कार, ना सायकल, ना काहीही नाही. आणि ही अगदी सत्य परिस्थिती आहे. किंवा 5 रुपयाची FDसुद्धा माझ्या नावावर नाही. हे असं का बरं? मग मी राहते तर माझी, हां अर्थातच माझी स्वतःची घरं आहेत, याच्यात कुठलीही शंका नाही आहे. माझ्या नवऱ्याच्या अकाउंटला माझं नाव लावलेलं आहे कारण मी त्याची बायको आहे. माझ्या घराला माझं सेकंड नाव लावलेलं आहे कारण मी त्याची बायको आहे. म्हणजे अर्थात माझ्या जागी दुसरं कोणी असतं तरी हेच झालं असतं. सो अशा पद्धतीने जे काही, किंवा माझ्या माहेरून मिळालेला जो प्लॉट आहे त्याच्यात माझं क्रेडिट स्वतःचं काय आहे का, तर अजिबात नाही. माझ्या आजोबांनी पणजोबांनी दिलेला तुम्हाला आशीर्वाद आहे असं मी समजते. आणि हे सगळं असताना जेव्हा मी काउन्सिलिंग करते किंवा पुस्तकं लिहिते, त्याचे येणारे सगळे पैसे हे सचिनकडे जातात, सचिनच्या अकाउंटला, ते माझ्याकडे मी घेत नाही. माझ्या फोनवर Paytm, GPay कुठलंही काही मी ठेवलेलं नाही. फक्त मला महिन्याला हार्डली येणारा जो काही 2-5 हजार रुपये खर्च आहे तेवढेच पैसे मी माझ्यासोबत कॅरी करते. माझ्याकडे कुठलंही कार्ड नाही, ATMला मी जात नाही, मी बँकेत जात नाही, मी काहीही करत नाही. आणि इतकं सगळं नसतानाही मी कायम निसर्गात असते. आत्ताही मी निसर्गात आहे आणि माझ्या शेजारी जे इतकं सुंदर फुललेलं, एवढ्या तळपत्या उन्हात उभी आहे मी आत्ता, आणि इतकं सुंदर झाड, ही फुलं इतकी सुंदर, निसर्गाने हेच आपल्याला शिकवलंय. आपण आपल्याकडे जे आहे त्याच्यात आपण आनंदी आणि समाधानी कायम असलं पाहिजे. कारण आपला उद्देश जो आहे इथे मनुष्य म्हणून जन्माला येण्याचा, तो उद्देशच वेगळा असला पाहिजे. म्हणजे तुम्ही पैसे कमवायचे नाहीत का, तर असं मी अजिबात म्हणणार नाही, पण गरजेपुरते पैसे कमवा आणि आनंद जास्त घ्या. कारण निसर्ग असा लयलूट करायला असा सज्ज आहे कायम, आणि तो आनंद जर आपण घेतला नाही आणि नुसतीच प्रॉपर्टी, पैसा, इन्व्हेस्टमेंट, FDs जर करत राहिलो तर मग खरंच अर्थाने आपण जगतो का, हा विचार सगळ्यांनी करावा. आणि आत्ता अगदी 2 दिवसावर महिला दिन आहे, त्या अनुषंगाने हा मी व्हिडिओ केलेला आहे. सो महिलांनी, पुरुषांनी, सगळ्यांनी जगताना कसं जगलं पाहिजे, तर असं जगलं पाहिजे. हां, अर्थातच माझ्याकडे असंख्य मित्र आहेत जे मला वेगवेगळ्या आधी कपड्यांपासून, दागिन्यांपासून, माझा नवराही असेल, सगळेजण देत असतात. तुमच्याकडे कदाचित ती गोष्ट नसेल की मित्र नाही आहेत मग मला कमावलं पाहिजे, बरोबर आहे, नक्की कमवा, पण गरजेपुरतं कमवा आणि जिथे खर्च करायचा तिथे स्वतःसाठी खर्चही करा.
सो तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा भावी आयुष्यासाठी. धन्यवाद.